सांप के अंडे क्या किसके अंडे क्या पता. हॅलो गाईज, बघा मी आता तिकडे चाललेली आहे. तिकडे मुंगसाने अंडे दिलेले आहे. मुंगूसचे अंडे का नेमके सापाचे अंडे आहे ते समजायला मार्ग नाही. बघू आता तिकडे जाऊन सनी आपण. उधर है क्या? उधर जाके देखेंगे, रुक आपण. देखो गाईज, बघा गाईज, कशाचे अंडे काय माहिती. या रे इकडं,
ये आंटी ये.
अंडे बघू आपण. सापाचे अंडे का मुंगसाचे अंडे नेमके काही समजत नाही. हे काय आणलं तुम्ही? तू काय आणलं? बघा गाईज, हात नको लावू, थांब.
आंटी हात लगाओ.
त्याच्यात आवाज येतोय बच्चांचा ना. रख दे रख दे रख दे रख दे.
देख
हिलाना नाही, हिलाना नाही. हा ठेव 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 ठेव, हळूच ठेव, हळूच ठेव. हे हात नाही लावू, हात नाही लावू. उई, सापाचे अंडे का कसले अंडे काय माहिती.
नहीं माँ, ये सांप निघतो ना आले म्हणून.
देखो बघा गाईज.
हे बघा इकडून ये वाला सांप का, ये वाला मुंगूस का है.
सापाचे का नेमके मुंगसाचे अंडे काही समजायला मार्ग नाहीये.
ये वाला सांप का, ये वाला मुंगूस का है.
पकड चाबी मेरी.
मम्मा इकडून साप निघता का?
बघा गाईज, हे तुम्ही कमेंट्स मध्ये मला सांगा, मुंगसाचे अंडे आहे का सापाचे अंडे आहे नेमके समजायला मार्ग नाहीये.
एक अंडे किसने लिए? आंटी ने लिए. एक आंटी ने लिए ना.
आता सापीन अंडा ठेवून गेली का मुंगूस अंडा ठेवून गेला का कोणता पक्षीचे अंडे काही समजत नाहीये मला.
पक्षी के अंडे लेंगे तो एक पक्षी निकलेंगे ना, चुरा के लेके जाएंगे.
नाही नाही नाही, हात नाही लावायचा त्या अंड्यांना.
मम्मा बच्चे बच्चे बघितलं ना पक्षी के का, वो बच्चे देखे तो पक्षी पंख
हा हा, बापरे, हात नाही लावू.
तू नहीं लेके जाएंगे, मैं
हो बापरे, अंडे सापाचे आहे का नेमके मुंगसाचे आहे कमेंट्स मध्ये सांगा गाईज.
अभी वो हर रहा है, हलेंगा तो आप
ते कोंबडीचे तर अंडे नाहीये, कारण की इथे कोंबड्या नाहीच आहे.
कोंबडी सारखी दिसते अंडे.
सापने दिलेले सापाचे अंडे लहान राहतात का?
नाही अरे आपण
सापाचे लहान राहतात का अंडे?
हा मम्मा माहिती, सापाचे एवढे राहते, एवढे छोटे राहते.
छोटे राहतात ना?
हे सांप के इतने बड़े रहते.
नहीं आंटी, सांप के बड़े रहते।
वो अजगर नहीं होता, उसके इतने बड़े रहते.
हम्म.
अरे माझा ऐक ना आंटी, वो है ना कौन छोटा वाला सांप होगा ना, तो उसका ये वाला अंडा है और मुकुट का ये वाला.
बहुत बड़ा रहता अगर
हाँ.
तो ऐसा ही
रख दो, हाथ मत लगाओ अभी. हाँ, इधर हाथ नहीं लगाने का.
मुंगूस निकलेगा ना, हम लेके जाएंगे.
हाथ नहीं लगाने का. बापरे, कशाचे अंडे? कॉमेंट्स मध्ये सांगा काहीच.
आंटी.
नेमकं समजायला मार्ग नाही आहे कशाचे अंडे आहे ते.
इसके ऊपर ध्यान रखना.
या पोरींनी सांगितलं मला, म्हणे आंटी, तिकडे अंडे आहे म्हणे.
और इन्होंने हमने कल को ले. हेलो गाइस, ये किसके अंडे हैं?
नालीत पडशील रे.
मम्मा, एवढे छोटे.
जाऊ दे आता, त्याची मम्मी येईल अंड्याची. अंडे ती बशील अंड्यावर तेव्हा बच्चे निघतील.
मम्मा, तुला एक गोष्ट सांग.
आता सापाच्या.
मम्मा, एवढे एवढे राहतात अंडे, एवढे एवढेशे.
हा का?
अरे अरे, मोठे मोठे असतात ना हे मुंगूस.
पडशाल पोरींनो.
हे मोठे मोठे असतात ना, मुंगूसचे असतात.
हा, मुंगूस फिरतो ना इकडं. यांना पण सांगून द्या, हात नका लावू म्हणा इकडं. इकडं अंडे कशाचे आहे बघा रे. मुंगूसचे का नेमके सापाचे का?
शांत घेऊन जात होते मम्मा, अंडे ते घेऊन जात होते.
हम्म.
गाडी काय बनली? ऊपर लेके जा रही है, ऊपर लेके जाओ तुम लोग.
जाऊ दे. हात नाही लावायचा. साप येईल नाही तर मुंगूस येईल, समजायला मार्ग नाही येतो.
सारे आंटी लग
हात नका लावू त्या अंड्याला.
ओए ओए.
हाँ?
छोटे छोटे सांप के रहते ना? नहीं.
मुंगूस घूमता है शायद, मुंगूस के होंगे.
रहते और कोई के रहते? सांप के नहीं रहते.
सांप के छोटे रहते ना?
रहते, सांप के छोटे रहते. काबूस बताया था.
हाथ मत लगा बेटा उसको.
आवाज आ रही है कोई. काबूस.
चिड़िया के छोटे रहते बेटा.
हमारे घर क्यों आए?
चिड़िया के छोटे रहते अंडे. ये मुंगूस के अंडे है शायद, ऐसा लग रहा है मेरे को.
मैं लेके जाऊंगा दो.
कारण की गाईज, ते अंड हातात जर घेतलं ना तर ते हालत आहे. त्याच्यात बच्चे आहे बहुतेक.
बच्चे निकली.
बच्चांची धडकन अशी धडधड धडधड करते आहे.
उस इसके ऊपर.
रात्री येत असेल बहुतेक ती. मुंगूस येत असेल अंडे बघायला.
तुझे एक बात बताऊं? तुझे एक
उद्या आपण नंतर येऊ बघायला.
नहीं.
हात नका लावू आता त्या अंड्यांना घडी घडी.
नहीं.
चला.
अरे, एक बताओ, तुम्हारे कान में बताओ क्या यार?
हे पोरं हात लावताय त्या अंड्यांना.
बंद होते ना अंडे फिर.
काय माहिती कशाचे अंडे आहेत.
मुंगूसचे अंडे आहेत का सापाचे अंडे, काय माहिती, कमेंट मध्ये सांगा. लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.
देखो गाईज, बघा गाईज, कशाचे अंडे काय माहिती. या रे इकडं.
अंडे बघू आपण. सापाचे अंडे का मुंगसाचे अंडे नेमके काही समजत नाही. हे काय आणलं तुम्ही? तू काय आणलं? बघा गाईज. हात नको लावू, थांब. त्याच्यात आवाज येतोय बच्चांचा ना. रख दे, रख दे, रख दे, रख दे. हा, हिलाना नाही, हिलाना नाही. हा, ठेव, ठेव, ठेव. हळूच ठेव, हळूच ठेव. हे, हे, हात नाही लावू, हात नाही लावू. उई, सापाचे अंडे का कसले अंडे का?
ये सांप निघतो ना,
देखो बघा गाईज.
बघा इकडून ये वाला सांप का, ये वाला मुंगूस का है.
सापाचे का नेमके मुंगसाचे अंडे काही समजायला मार्ग नाहीये.
ये वाला सांप का वाला मुंगूस का है.
पकड ये चाबी.
मम्मा, इकडून सांप
बघा गाईज, हे तुम्ही कमेंट्स मध्ये मला सांगा, मुंगसाचे अंडे आहे का सापाचे अंडे आहे नेमके, समजायला मार्ग नाहीये. आता सापीन अंडा ठेवून गेली का मुंगूस अंडा ठेवून गेला का कोणता पक्षीचे अंडे, काही समजत नाही मला.
पक्षी के अंडे लेंगे तो एक पक्षी.